20 ऑगस्ट. दास विषयाचा झाला, सुख समाधानाला आचवला. सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय. त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय. मिठाचे खारटपण, साखरेचे पांढरेपण यास नसे वेगळेपण, तैसे देह आणि दुःख जाण. देहाने जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला. सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला. रामकृष्णादिक अवतार झाले परी देहाने नाही उरले. स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई, परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई. देह दुःख फार अनिवार्य, चित्त होई नित्य अस्थिर. देहाचे भोग देहाचेच माथी, ते कोणास देता येत नाहीत, कोणाकडून घेताही येत नाहीत. सर्व दुःखाचे कारण आपल्या देहाचे मीपण. जोपर्यंत देही मीही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना. सारांश, देह तादात्म्यक याचेच नाव दुःख. आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले. आजवर जे जे आपण केले नाही स्वार्थाला सोडून राहिले नाही. अधिकार, संतती, संपत्ती, लौकिक व्यवहार, जनप्रीती या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरते, अखेर दुःखालाच कारण होते. ढगामाजी चित्रे विचित्र जाण, तैसे व्यवहारी लौकिकाचे जाण. व्यवहार लौकिक सांभाळला त्याने आनंद नाही टिकविला. जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून. कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले. ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी. ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण. प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे. म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परी कामाला नाही आला. प्रपंच हाच आधार, प्रपंचाविन निराधार. ऐसी होई ज्याची वृत्ती समाधान न ये त्याचे हाती. प्रपंचाची संगती म्हणजेच काळजीची उत्पत्ती. यासाठी प्रपंचाची धरिता कास, दुःखची पावे खास. ज्याचा आदी अंत दुःखरूप ते न होई कधी सुखरूप. विषयातून शोधून काढले काही, दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही. म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा न कोणी एकिला वा देखिला. ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास.
दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आचवला. ज्या रोपट्यास घालावे खतपाणी त्याचेच फळ आपण घेई. विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान. प्रपंची सुखाची अपेक्षा जैसी वेश्येची पातिव्रत्याची ईर्ष्या. प्रपंचातील संकटे अनिवार्य कारण प्रपंच दुःखरूप जाण. आजवर नाही सुखी कोणी झाले त्यांनी विषयी चित्त गुंतविले. कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले. तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले. प्रपंचातील उपाधी देत असे सुखदुःखाची प्राप्ती, संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती, जगातील मान सन्मानाची गती. आधुनिक विद्येची संगती न नेईल समाधानाप्रती. प्रपंचातील सुखदुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी. नामातच जो राहिला नामापरता आठव नाही त्याला. परमात्मा तारतो त्याला हाच पुराणीचा दाखला. नका करू आटाआटी राम ठेवावा कंठी. सर्वांनी नामाला लागावे जन्माचे सार्थक करून घ्यावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपण भगवंताशी अनन्यतेने वागले व त्याचे नामच मागितले तर तो कृपा करतोच करतो. जय श्रीराम.